हे बघा, अशी असती करड्याची भाजी. आज मी करड्याची भाजी बनवणार आहे. सकाळी मार्केटला गेले होते, जाऊन भाजी तरी आणावं म्हणून गेले तर तिथं करडीची भाजी दिसली, म्हणून चला तर ताजी ताजी करडीची भाजी दिसली म्हणून करडीची भाजी आणली. आता मी धुवून घेऊन करड्याची भाजी बनवायला घेते. भाजी आणलेली मग अशी ह्या पद्धतीनं धुवून घ्यायचं. दोन तीन पाण्यानं मी धुवून घेतले. आता ही लास्टचं पाणी आहे, धुवून घेते आणि धुवून घेऊन करते भाजी. खायला कसं हे मस्त लागते, चविष्ट आणि पौष्टिक असते. कसं आहे, महाग करडीचं तेल बिल खायचे लोक, आता करडीचं तेल तर खायला भेटत नाही. चला मग आपण भाजी तर करून खाऊया म्हणून मी भाजी आणले करून खायला. मग आता भाजी बनवायला घेऊया आपण. हे बघा, अशी सगळी अशा पद्धतीने मी बारीक सगळी पूर्ण भाजी चिरून घेतलेली आहे. तर चिरून घेऊन हे बघा, असं मी कढई गरम ठेवलं आहे गॅसवर. कढई गरम होते, तेल टाकून घेते. झाले कढई गरम, तेल घेते टाकून. दोन चमचे तेल टाकले. तेल तुम्ही कमी जास्ती करू शकता तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे. कसं जरा भाजीला तेल जास्त असलं तरीच भाजी चवीला चांगली लागते. लसूण टाकून घेते, तेल गरम झाले. हे बघा, असं लसूण टाकून घेतलं. चला आता कांदा पण टाकून घेते. लसूण लाल झालाय, कांदा पण चांगलं परतून घ्यायचा. लसूण कांदा तांबूस होईपर्यंत. हे बघा, असं मस्त परतून घ्यायचं. दोन्ही एकत्र मिक्स होतात. या पद्धतीने असंच परतून घ्यायचं.
हे बघा असं झालं, परतून घेतले मी. तर आता ह्याच्यामध्येच ना आपल्या आपल्या आवडीप्रमाणे तिखट टाकायचं. मी हिरवी मिरची टाकून घेते. हे बघा असं तेलात परतून घ्यायची हिरवी मिरची चांगली एकदम. गॅस थोडासा बारीक करायचं, मग त्याला मंद आचेवर त्याला चांगलं परतायचं ते कांद्यासोबत. हे बघा असं परतून झाले. तर कांदा मिरची लसूण सगळं परतले. आता ह्याच्यामध्ये भाजी टाकून घेते थोडी थोडी. कसं भाजी काही लोक असं पाणी शिजवून पाणी काढतात, त्याचं शिजवून पाणी काढायचं नाही. शिजवून पाणी काढलं ना चवीला चांगली लागत नाही, सगळी चव पाण्यासोबत निघून जाते त्याची. म्हणून काय करायचं, त्याला नाही शिजवायचं, शिजवून पाणी नाही काढायचं, असंच करायचं. असं केलं ना भाजी चवीला चांगली लागते, खायला टेस्ट लागते. पाणी ग-, गाळून काढलं ना त्याच्यामधले सगळं जीवनसत्व जाते, ते पोषण काय सुद्धा भेटत नाही शरीराला. म्हणून असं केलं ना हे पौष्टिक असतं, म्हणून हे अशा पद्धतीने अशीच करायची भाजी, कधी पण केलं तरी पाणी नाही काढायचं त्याचं. भाजी जास्त झालंय, मी असं थोडं थोडं हळूहळू परतून घेते. हे बघा असं असं परतून घ्यायचं. कसं हलक्या हलक्या हातानं परतून घेतलं ना भाजी पण कमी होती, खाली जाते भाजी पण. मग नाहीतर जास्ती हात हे केलं ना डवळाडवळ, मग ती भाजी सांडली जाते, तिकडे इकडे पसरली जाते. त्याच्यामुळं हलक्या हातानं हलवून घ्यायची भाजीला. अशा पद्धतीनंच घ्यायचं परतून, मस्त परतली जाते.
ह्याच्यावर झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवून भाजी शिजवली ना तर पिवळी पडते. पिवळी पडली तर खायला चवीला चांगली लागत नाही, दिसायला पण चांगली दिसत नाही. त्याच्यामुळं झाकण लावून शिजवायचं नाही, फक्त असं उघडंच ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. बारीक मंद आचेवर चांगलं शिजती भाजी, खायला पण चवी लागते. हिरवी भाजी असली तरीच खायला चांगली लागते, नाही तर तोंडात ती पिवळी भाजी खराब लागते, चव नाही, सगळे जाते चव निघून त्याची ते. हे बघा अशा पद्धतीने अशी झाली भाजी, परतून घेतली मी. आता शिजून कशी कमी झाली भाजी, अशा पद्धतीने अशा शिजवायचं, शिजून भा भाजी कमी होते, मग चवीला पण चांगली लागते. हे कसं आहे, खेड्यागावातल्या लोकांना ना शेतात जातात ते लोक, त्यांना कसं त्या चार पाच वेळेस तरी कमीत कमी ते करून खातात लोक. आपण कसं सिटीत असल्यामुळं सिटीमध्ये भेटत नसतं, जास्तीत जास्त एकदा किंवा दोनदा तरी भेटलं तरी आणून तुम्ही आवर्जून हे भाजी करून खा, चांगली असते, पौष्टिक असते, शरीराला चांगली असते भाजी, खायला पाहिजे. एक मागच्या वेळेस करडीचं तेल, शेंगदाण्याचे तेल राहायचं, आता करडीचं शेंगदाण्याचं तेल मिळणं मुश्किल आहे. जरी मिळालं तरी महागाई आहे. कसं परिस्थितीमुळं काही लोक आणून खातात, काही लोक खात नाहीत. त्याच्यामुळं हे भाज्या खाणं आवर्जून गरजेचं आहे. हे भाज्या बनवून खात जावा तुम्ही. चवीपुरतं मीठ टाकते, तुम्ही आपल्या आपल्या आवडीनुसार मीठ टाका. भाज्यांना कसं तोंड भरून मीठ असलं तरी भाजी चांगली लागते खायला. मीठ टाकले, आता हलवून घेते चांगलं. पाणी नाही टाकायचं, ते आपल्या आपल्या अंगाचं पाणी, मिठाचं पाणी सुटतं ना, त्याच्यामध्येच ते भाजी शिजून निघते. अजिबात पाणी नाही टाकायचं वरून बिलकुलच. तोंड बंद कर ए मोलू कपडे. हे बघा अशी भाजी शिजून झाली आहे. आता मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. जाडसर वाटलं, जास्ती बारीक नाही वाटायचं, मोठं मोठं जाडसर वाटलं ना दाताखाली येतं, चांगलं लागतं खायला, चवीला चांगलं लागतं. असं जाडसरच वाटायचं पालेभाज्यांना कूट, बारीक नाही करायचं पालेभाज्यांचा कूट. बारीक केलं ना ती मग गाळ होते, पीठ ते कुठं लागलं कुठं नाही दिसून येत नाही. त्याच्यामुळं असं जाड दाणे दाणे वाटून घ्यायचं.
हे बघा, आता आपली भाजी शिजून झाली आहे, खाण्यासाठी तयार आहे. आता चला गॅस बंद करूया. बंद केला गॅस. या जेवण करू. जेवायला भाजी एकदम मस्त झाली. हे बघा, आता आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी. जेवायला आता ताट वाढून घेतलंय. ही चपाती आहे, ही शेंगदाण्याची चटणी आहे, चपाती आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, ही भाजी आहे. आणि कसं आहे, हे चपातीसोबत बी खाल्लं तरी चांगलीच लागते. ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर तुम्ही कशासोबत पण खाल्लं ना, इतकं खायला चांगली लागते, चवीला इतकी भारी तर भारी, म्हणजे काय विचारू नका, तेवढी भारी लागते. तुम्ही एकदा करून बघा, म्हणजे चवीला मस्त लागल, अप्रतिम.